आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. साकोळ येथील व्हिक्टोरिया ॲग्रो फूड प्रोसेसिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला लागली आग, जीवितहानी टळली. आगीचं कारण गुलदस्त्यात. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील साकोळ येथे असलेल्या Victoria agro food processing private limited कंपनीला सकाळच्या सुमारास आग लागल्याची घटना घडली असून आगीचे कारण अद्याप गुलदस्त्यात असल्याचं दिसतं. शिरूर अनंतपाळ तालुक्यात एकमेव कारखाना असलेल्या Victoria agro food processing private limited कंपनीमध्ये अचानक सकाळी अंदाजे 9 ते 10च्या दरम्यान आग लागून या आगीतून निघालेल्या मोठ्या प्रमाणात धूर परिसरात पसरून धुराचे ढग आकाशात जमत असल्याचं परिसरातील गावांना पाहायला मिळत होतं. या लागलेल्या आगीमुळे कारखाना परिसरातील गावांमध्ये भीतीचं वातावरण पसरून मोठा अनर्थ घडणार की काय अशी शंका व्यक्त करण्यात येत होती. तसेच लागलेल्या आगीमुळे कंपनीत कामावर आलेल्या कर्मचाऱ्यांचा जीव टांगणीला लागला होता. कंपनीत आग लागल्याचं दिसताच कंपनीतील अधिकाऱ्यांनी देवणी नगरपंचायत व शिरूर अनंतपाळ नगरपंचायतीशी संपर्क साधून अग्निशामक दलाला पाचारण केलं. तोपर्यंत आग जास्तच वाढत चालल्यामुळे कंपनीतील कर्मचाऱ्यांनी स्वतःहून आग विझवण्याचा प्रयत्न करत होते. तोपर्यंत आग जास्तीच असल्याचं जाणवत होतं. काही वेळानंतर शिरूर अनंतपाळ व देवणीच्या अग्निशामक दलाच्या वतीनं गाड्या पाठवून आग विझवण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आला. तोपर्यंत कारखान्यातील साहित्याचंही नुकसान झाल्याचं दिसत होतं. यावेळी कारखान्यातील कर्मचाऱ्यांना या लागलेल्या आगीमुळे कोणतीही नुकसान झालं नसल्यामुळे पुढील मोठा अनर्थ टळला. कुठल्याही कारखान्यात व कंपनीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेफ्टी किट देण्यात येत असतं, परंतु यावेळी कंपनीत कामावर आलेल्या एकाही कर्मचाऱ्याच्या अंगावर सेफ्टी किट दिसत नव्हतं.